गाड्या सुटल्या. 32 सुटला. अय शूटिंग करायचं एक नव्हे तासाव निकाल रेषे उभा राहिलेले. आवा आड्याल पड्याल सरांना निकालात बैल दिसू द्या, तुम्ही दिसून उपयोग नाही.
ए पुढे, ए टी शर्ट, चला ना पुढे चला, इकडे तिकडे चला.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 32 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न पहलवान दत्ता मोठे नंदेश्वर या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या छोट्याचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. भैयासाहेब चोरमले यांची नवीन खरेदी पळाली. गरुडा आणि त्याच्या गाडीला पळाला भैया मधने सोनगाव, सोनगावकरांचा या ठिकाणी मधने साहेब सोनगावकरांचा फायर पळाला. फायर आणि गरुडाची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
33 वाळा एकला सोनार सिद्ध बसला सोनारी सागर बर्वे.